राज्यभरात मागासवर्गीय समाजावर मोठ्या प्रमाणात अन्याय अत्याचार वाढलेला आहे. अशा लोकांवर कारवाई करण्याऐवजी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांना पाठिंबा घालत आहेत. त्यामुळे गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा, अशी मागणी पॅन्थर रिपब्लिक पार्टीने केली आहे. प्रदेश अध्यक्ष सिद्धांत गाडे यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी सोमवारी विभागीय आयुक्त कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले. शिष्टमंडळात सर्जेराव मनोरे, मराठवाडा सरचिटणीस साहेबराव नवतुरे, विजय दिवेकर, महेंद्र वाघमारे, सोमनाथ महापुरे, शहर अध्यक्ष रणजित सावळे, अनिल मोरे, प्रवीण गाडेकर, संदीप काळे, राकेश साबळे, सचिन वाघमारे आदींची उपस्थिती होती. Bureau report, AINews, Chhatrapati Sambhajinagar.
आंदोलन करत आहात, काय विषय?
विषय म्हणजे जे काही महिलांच्या अन्याय अत्याचार आहे आणि बरेच काही आमच्या मागण्या आहेत, तर त्यासाठी आम्ही सर्व पँथर्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं आज इथं धरणं आंदोलन करत आहोत. तरी माझी एवढीच मागणी आहे की जे काही महिलांवर अन्याय अत्याचार, दलितांवर महिलांच्या अन्याय अत्याचार होत आहे, तरी हा लवकरात लवकर जरासं थांबवला पाहिजे आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी यांना राजीनामा दिला पाहिजे.
दलितावर. धन्यवाद. आपलं नाव?
माझं नाव लता थोरात, महिला आघाडी शहर अध्यक्ष. मी पॅन्थरची महिला आघाडी आहे.
पँथर्स रिपब्लिकन पार्टी माननीय गंगाधरजी गाडेसाहेब नेतृत्व, तसेच सौ सूर्यकांता गाडे माईसाहेब, तसेच श्रीकांतदादा गाडे maharashtra प्रदेश अध्यक्ष यांच्या नेतृत्वात आज आम्ही प्रचंड धरणे आंदोलन या ठिकाणी घेत आहोत. या धरणे आंदोलनाचं जे माध्यम आहे की जे अन्याय अत्याचार मागासवर्गीयावर होत आहेत हे कुठेतरी थांबले पाहिजे आणि याच्यावरती कडक कारवाई शासनाने घेतली पाहिजे, अन्यथा गृहमंत्री यांनी राजीनामा द्यावा असं मी त्यांना घोषित करतो.
आठवले साहेबासारखे मोठे नेते सत्तेमध्ये आहेत, सत्तेत आहे, नेमकं त्या ठिकाणी जावं लागतं. आठवले साहेबासारखे सत्तेमध्ये आहेत मंत्री, तरी सगळं आंदोलन करावं लागतं.
ही एक आमच्यासाठी फार मोठी शोकांतिकाच म्हणावं लागेल, कारण सत्तेत असताना जर आम्हाला या गोष्टीसाठी रस्त्यावर उतरावं लागतंय तर फार मोठी शोकांतिका आहे असं मी मानतो.